जनग्रामीण पत्रकार संघ अध्यक्ष महाराष्ट्र. आम्ही ह्या पत्रकार संघाच्या माध्यमातून शासनाला हे सांगू इच्छितो की तुम्ही जो अध्यादेश आता नुकताच जो काढलेला आहे पाच डिसेंबर रोजी, त्या अध्यादेशामध्ये आपला अध्यादेश म्हणतापेक्षा आदेश जो काढलेला आहे की बा पत्रकार लोकांची एक समिती गठीत करून त्यामध्ये बरेचसे विभागीय दैनिक, मोठमोठे दैनिकांना त्याच्यात समावेश केलेला आहे. पण त्या समितीमध्ये कुठल्याही ग्रामीण भागाचे किंवा कुठल्याही सा जसे बा आता आमची संघटना जन ग्रामीण पत्रकार संघ तळागाळामध्ये जाऊन काम करत असते, त्या सदस्य त्या संघटनेचा एक जरी सदस्य या संघ या समितीमध्ये घेतला पाहिजे. तसेच ज्या नोंदणीकृत संस्था आहेत किंवा पत्रकार संघटना आहेत त्यांच्यातला सुद्धा एक एक सदस्य, राज्यस्तरीय जे संघटना असतात त्यांचासुद्धा एक एक सदस्य घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, ग्रामीण भागातील ज्या पत्रकारांवर हल्ले होत आहेत त्यांचा ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निपटारा होऊन त्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी आमची संघटना. त्याच्यानंतर ज्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत ज्यांनी पत्रकारिता केलेली आहे त्या पत्रकारांना पेन्शन ही मिळाली पाहिजे, कारण त्याचा उदरनिर्वाहाचं साधन आहे फक्त ही पत्रकारिता किंवा तो ज्या प्रतिष्ठानामध्ये तो काम करत असतो किंवा विभागीय दैनिक साध्या दैनिकामध्ये तो काम करत असतो किंवा बा इलेक्ट्रॉनिक मीडियात काम करत असतो, त्याच्या अठ्ठावन्न वर्षानंतर तर शासनानं प्रत्येक व्यक्तीला घरी पाठवतात, तसं हे सुद्धा लोक घरी पाठवतात, तर त्यांचीसुद्धा पुढचं उदरनिर्वाह पेन्शनच्या माध्यमातून झाला पाहिजे. नंतर हे जे यूट्यूब झालं, त्याच्यानंतर हे तुमचे काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्यांनासुद्धा शासनाने समाविष्ट करून त्यांनासुद्धा अधिकृत मान्यता देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. ते सुद्धा ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करून हे इलेक्ट्रॉनिक मीडियासुद्धा हे छोट्या मोठ्या गोष्टी तळागाळापर्यंत ग्रामीण भागापर्यंत पोचवत असतात, ते सुद्धा एक खूप महत्त्वाचा घटक आहे, त्यांचासुद्धा विचार झाला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि दुसरी गोष्ट, हायवे मार्गाचे जे मदत केंद्र आहे, पोलीस मदत केंद्र, हे सुद्धा बा कायमस्वरूपी बंद करण्यात यावं, याच्यासाठी सुद्धा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आणि गृहमंत्र्यांना गृहमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे. याच्या पुढची सगळी माहिती आमचे प्रदेश अध्यक्ष देवानंदजी आहिरे साहेब हे सांगतील तुम्हाला.
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की राज्यातील पत्रकार बांधवांना पण आमची विनंती करण्यात येत आहे की पत्रकारांच्या काही चुकीच्या धोरणांमुळे आपला पत्रकार पूर्ण समाज हा बदनाम होत आहे. तरी आमची या व्यासपीठावर विनंती असेल की आपण काम करीत असताना आपला प्रामाणिकपणा पण त्याच्यात ठेवला पाहिजे आणि आपल्यावर काही चुकीचं आरोप लागणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. दुसऱ्या गोष्ट असं की जे पत्रकार बांधवांसाठी एक विकास महामंडळ स्थापन करणं गरजेचं आहे. पत्रकार सांगितलं की कोणती बँक किंवा अर्थसंस्था आपल्याला उभं करत नाही, त्यामुळे पत्रकार बंधा बांधवाचा आर्थिक संकटात जात आहे, त्यामुळे त्या विकास महामंडळाची पण स्थापना झाली पाहिजे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात एक पत्रकार भवनासाठी जागा उपलब्ध झाली पाहिजे. ज्या पत्रकार बांधवांना घरं नाहीत त्यासाठी सुद्धा जागा शासनाने उपलब्ध करून देण्यात यावी आणि ज्या काही आता गुन्हे दाखल झाले ते फास्ट ट्रॅक कोर्टात झाले पाहिजे. त्यानंतर आपला दुसरा मुद्दा आहे की महामार्ग पोलीस केंद्र बंद करण्याबाबत. तर सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की महाराष्ट्र राज्याला जर कोणत्या गोष्टीमुळे मान खाली घालावा लागत असेल ते महामार्ग पोलिसामुळे, कारण की सर्व संपूर्ण कागदपत्र व्यवस्थित असताना सुद्धा त्या ठिकाणी पर राज्यातून येणाऱ्या वाहनांना अडवून, पर्यटकांना अडवून त्या त्यांची लूट केली जात आहे आणि ते मासिक पाचशे द्वारे त्यांच्याकडनं लूट करून शिवीगाळ करून त्यांना थांबवलं जात आहे.
पर्यटकांना.
तर ह्या ज्या चुकीच्या गोष्टींमुळे आपला महाराष्ट्र बदनाम होत आहे त्या गोष्टीकडे सुद्धा शासनानं आपलं लक्ष केंद्रित करावं. माननीय गृहमंत्री साहेबांनी या कामासंदर्भात आपलं जातीनं लक्ष घालून या अनलिगल कामाला थांबवावं अशी आमची जनग्रामीण पत्रकार संघातर्फे आज आम्ही विनंती करत आहोत.
जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार जनग्रामीण पत्रकार संघाचा,
कंटिन्यू द्या ना ते.
जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा.
का बोला ते? हा, हात हात वर घेऊन द्या जरा दादा, नारे द्या ना, हात वर घेऊन.
जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा.
चला.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा. जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
हमारी मांगे हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा. असा कसं देत नाही, असा कसं देत नाही, पत्रकारांना न्याय, पत्रकारांना न्याय. जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा.
जनग्रामीण पत्रकार संघाचा, जनग्रामीण पत्रकार संघाचा.
अरे पुरी करो भाई, पुरी करो. पत्रकार संघाचा, जन ग्रामीण पत्रकार संघाचा.